मित्रांनो, Apaar id बाबतीमध्ये आपण जे प्रॉब्लेम आले त्या सर्व प्रॉब्लेम एरर सोल्युशनसाठी व्हिडिओ पाहिला. त्यानंतर विद्यार्थ्याचे apaar card download कशा पद्धतीने करायचे त्याच्यासुद्धा व्हिडिओ पाहिला. आता आपण विद्यार्थ्याच्या Apaar IDमध्ये काही बदल करायचा असेल नावामध्ये, जन्मतारखेत किंवा इतर काही माहिती, तर कशा पद्धतीने करायचा. फॉर एक्झाम्पल म्हणून विद्यार्थ्याच्या आधार कार्डमध्ये त्याचे नाव, surname, date of birth, gender ही माहिती चुकलेली असते. पण आपण विद्यार्थ्याच्या जनरल प्रोफाईलमध्ये माहिती भरताना आधार कार्डवरील माहिती जशीच्या तशी तिथं आपण सबमिट करत असतो, सेव्ह करत असतो, जेणेकरून आधार व्हेरिफिकेशन पूर्ण झालं पाहिजे. ओके. त्यानंतर मग विद्यार्थ्याचा Apaar id तयार झाला असेल, अशा वेळेस सदर माहिती कशा पद्धतीने चेंज करायची किंवा विद्यार्थ्याची Apaar id तयार झाल्यानंतर काही माहितीमध्ये बदल झाला असेल तर तो कशा पद्धतीने अपडेट करायचा याविषयी डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. सर्वात अगोदर मित्रांनो, गुगलवर डिजिलॉकर हे नाव लिहून आपल्याला सर्च करायचे. त्यानंतर ही सर्वात पहिली जी वेबसाईट येईल या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर या पद्धतीने आपण डिजिलॉकरच्या होमपेजवर येणार आहोत. इथं साइन इनला क्लिक करावं. त्यानंतर या ठिकाणी आपण आधार कार्ड या ठिकाणी क्लिक करून ज्या विद्यार्थ्याच्या Apaar IDमध्ये आपल्याला बदल करायचा आहे, अपडेट करायचा आहे, त्या विद्यार्थ्याचा आधार क्रमांक इथे लिहायचा. त्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. सदर विद्यार्थ्याच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर OTP येईल, तो OTP इथं टाईप करा. सबमिट या ठिकाणी क्लिक करा. सिक्युरिटी पिन इथं टाईप करा. ज्यांना लक्षात नसेल त्यांनी फॉरगेट सिक्युरिटी पिनवर आपण क्लिक करू शकता. ओके. आता सबमिट या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला दोन डॉक्युमेंट दिसणार आहेत, Apaar id आणि आधार कार्ड. ओके. या पेजच्या राईट साईडला इथं व्ह्यू ऑल हे ऑप्शन दिसणार आहे, या ठिकाणी क्लिक करा. आता आपल्याला सदर विद्यार्थ्याचा Apaar id तयार झाल्यानंतर त्या विद्यार्थ्याच्या जन्मतारखेत, जेंडरमध्ये, नावामध्ये या सर्व बाबतीमध्ये बदल करायचा असेल तर तो कशा पद्धतीने करायचा. तर सर्वात अगोदर सदर विद्यार्थ्याला आपल्या आधार कार्डवर जी माहिती चुकली असेल ती आधार सेंटरवर जाऊन अपडेट करायला सांगावी. ओके. ज्यावेळेस सदर आधार कार्डवर माहिती अपडेट होईल किंवा अपडेट झाली असेल तर अशा वेळेस काय करावं, हे जे आधार कार्ड आहे या आधार कार्डच्या राईट साईडला या ठिकाणी 3 डॉट दिसणार आहे, तिथं क्लिक करा. या पद्धतीने रिफ्रेश ही एक आपल्याला टॅब दिसणार आहे, तिथं क्लिक करा. त्यानंतर अपडेट आधार हे एक आपल्याला विंडो ओपन होणार आहे. या ठिकाणी इथे एक सर्कल दिसणार आहे, तिथं चेकबॉक्सवर क्लिक करा आणि अपडेट या ठिकाणी क्लिक करा.
ही सर्व प्रोसिजर सुरू होईल. इथं आपल्याला OTP येणार आहे. OTP submit करा. या ठिकाणी सदर विद्यार्थ्याच्या आधार कार्डवर जो काही बदल झाला असेल तो बदल आता डिजी लॉकरमध्ये अपडेट होईल. मग परत व्ह्यू ऑल या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर Apaar id या समोरील हे जे 3 डॉट आहेत या ठिकाणी क्लिक करा. इथेही आपल्याला रिफ्रेश ऑप्शन दिसत आहे, या ठिकाणी क्लिक करा. सर्व डाटा रिफ्रेश होईल आणि इथं बघा Apaar id update successfully आलेलं आहे. सदर विद्यार्थ्याचा जो काही बदल आधार कार्डवर झाला असेल तो बदल जन्मतारखेचा असो, नावाचा असो, त्या सर्व बाबतीमधला बदल Apaar ID मध्ये सुद्धा झालेला आहे. ओके, आपण या ठिकाणी बघा इथं अपार कार्ड आलेले आहे. या ठिकाणाहून आपण अपार कार्ड डाउनलोड सुद्धा करू शकतात सदर विद्यार्थ्याचे. या पद्धतीने आपण कोणताही बदल करू शकतो. ओके, आता दुसरा सर्वात मोठा प्रॉब्लेम, भरपूर शिक्षकांचे Apaar ID तयार करत असताना विद्यार्थ्यांचा जो कन्सेंट फॉर्म आहे त्यावर चुकीच्या पालकांची माहिती भरली गेलेली आहे. मग अशा वेळेस ही जी चूक आहे ही कशा पद्धतीने दुरुस्त करावी, करेक्शन कशा पद्धतीने करावं, यासाठी पुढचा व्हिडिओ लवकरच आपल्यासमोर येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.